तुम्हाला पण अशीच हॉटेलसारखी नान शिकायची आहे. मी इथे दोन प्रकारच्या नान बनवलेल्या आहे. रेसिपी खूप सोपी आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम हॉटेलसारखी परफेक्ट अशी नान बनवणार आहोत. तर त्याचे साहित्य बघूया.
मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे,
कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे. आपल्याला लसुनी नान बनवायची त्यामुळे लसूण घेतलेला आहे. इथे काळे तीळ घेतलेले आहे, दही घेतलेलं आहे, तेल, बटर घेतलेलं आहे, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, साखर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. चला तर आता सुरुवात करूया.
मी इथे एका भांड्यामध्ये मैदा टाकून घेते.
त्यामध्ये दही टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकून घेते, त्यात थोडी साखर टाकून घ्यायची आणि इथं दह्यामध्ये अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, अर्धा टीस्पून बेकिंग पावडर टाकून चांगलं मिक्स करून घेते मी. सुरुवातीला जे दही टाकलेलं आहे त्या दह्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. दही आंबट असलं पाहिजे. दह्यामध्ये मिक्स करून झालंय. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊ. मी इथे पाणी कोमट करून घेतलेलं आहे, जास्त गरम नाही करायचं. बोट आपण बुडवल्यानंतर चटका बसणार नाही इतपत फक्त गरम करायचं आहे. त्यामध्ये मी आता पाणी टाकून घेते आहे. पाणी थोडं थोडं टाकून भिजवायचं आणि आपण पोळीचं कणिक जे भिजवतो त्यापेक्षा थोडंसं सैल भिजवायचं. पीठ भिजवताना चांगलं असं रगडून घ्यायचं. इतपत सैल पीठ भिजवायचं. आता आपण त्यावर थोडं तेल टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं.
चांगलं असं मळून झालेलं आहे. एक 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. 15 मिनटं झालेले आहे. आपलं पीठ छान असं भिजलं गेलेलं आहे. ते परत एकदा चांगलं मळून घ्यायचं. चांगलं असं मळून झालेलं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. इथे मंद गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण नान करून घेऊ. इथे एक छोटासा गोळा घेतलेला आहे, त्यावर थोडासा मैदा टाकून लाटून घेते. आपण दोन प्रकारच्या नान करत आहोत, एक प्लेन नान करत आहोत आणि एक लसुणी नान करत आहोत. सुरुवातीला आपण प्लेन नान करून घेऊ. नान लाटताना थोडीशी पोळीपेक्षा जाडसरच ठेवायची. नानचा आकार थोडा असा लांबट असतो, मैदा असल्यामुळे तो आकसतो, त्यामुळे थोडंसं पातळ करा, म्हणजे तो जसा पाहिजे तसा आपला तयार होईल. आपण थोडा छोटाच आकार करतोय, कारण आपण घरी करत असल्यामुळे आपल्या तव्याची साईज छोटी आहे. बघू शकता आपली नान लाटून झालेली आहे. आता त्यावर पाणी लावून घ्यायचं, व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं. पाणी लावून झालेलं आहे. आता आपण जो पाण्याचा वरचा भाग आहे तो आपण तव्यावर टाकून घेतोय. वरती असे बबल्स यायला लागले की आपण तवा उलटा करून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम हाय फ्लेमवर व्यवस्थित अशी भाजून घ्यायचं.
तुम्ही बघू शकता, छान अशी आपली नान भाजली गेलेली आहे. ती आता खालून मोकळी करून घ्यायची. त्यावर मी बटर लावून घेतेय. तुम्ही बघू शकता, छान अशी आपली नान तयार झालेली आहे. एकदम हॉटेलसारखी, खालून पण एकदम व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. आता आपण लसुनी नान करून घेऊ. परत मी लांबट अशी नान लाटून घेतेय. मैदा असल्यामुळे तो आकसला जातोय, त्यामुळे थोडी पातळ लाटायची, जी ती रेडी होईपर्यंत बरोबर जशी आपल्यांना पाहिजे तशीच तयार होईल. आता यावर मी व्यवस्थित असं पाणी लावून घेतेय. तव्यावर जर आधी आपण नान केलेली होती त्याचं बटरचं प्रमाण असेल, तवा व्यवस्थित असा पुसून घ्यायचा, म्हणजे नान व्यवस्थित चिकटली जाईल. आता आपण तव्यावर नान टाकून घेऊ. आता वरतून त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. वर लसूण किसून घ्यायचा. त्यावर काळे तीळ टाकायचे.
आणि एकदम थोडीशी कोथिंबीर. पाण्याचा हात ओला करून घ्यायचा आणि असं थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे ते व्यवस्थित चिकटलं जाईल. आता आपण नान उलटी करून भाजून घेऊ. तव्याला शक्यतो अशी दांडीच पाहिजे. जर तुमच्याकडे दांडी नसेल तर कशी भाजायची तेही मी सांगते. तुम्ही बघू शकता, छान अशी नान तयार झालेली आहे. त्यावर मी आता बटर लावून घेते. जर आपल्याकडे असा दांडीचा जर तवा नसेल तर आपण तवा काढून ही नान अशी गॅसवर धरायची. तुम्ही बघू शकता, ही तर एकदम छान भाजली गेलेली आहे खालून. अशी व्यवस्थित डायरेक्ट गॅसवर भाजायची. व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. आपली लसुणी नान तयार झालेली आहे. अशाच सर्व नान मी तयार करून घेते.
सर्व नान तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.